जी काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना भास्कर जाधव, तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार, पण तुझ्यासारखे ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव. भास्कर जाधव ज्या भाषेमध्ये काल बोलला, आता आपण सगळे पत्रकार आहात, आपण जी भाषा त्याची दाखवली, आज ह्या पत्रकार परिषदेमध्ये माझी पण भाषा तुम्हाला जशीच तशी महाराष्ट्राला दाखवावी लागेल, माझी विनंती आहे. 18 महिने गरोदर भास्कर जाधव, त्याची लायकी जर कोण ओळखत असेल तर निलेश राणेपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची लायकी कोणच चांगली ओळखत नाही. त्याची भाईगिरी जी होती चिपळूणमध्ये ती निलेश राणेंनीच संपवली. हा वाळू चोर भास्कर जाधव हातपाटीच्या वाळूवर घर चालवतो आणि नको नको ते धंदे याचे आहेत, तू दुसऱ्यांचे बाप काढतो. भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस हे तुझ्या आईला देखील माहीत नाही, एवढं लक्षात ठेव. तू जेवढी भाषा घसरवशील त्याच्यावरून पलीकडे जाऊन निलेश राणे तुला उत्तर देणार, एवढं लक्षात ठेव. आता आमचं पक्षाचं अभियान चालू आहे 15 तारखेपर्यंत, 15 फेब्रुवारीपर्यंत. 16 तारखेला मी गुहागरात जाणार, जाहीर सभा आहे माझी. जी काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना भास्कर जाधव, तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार. काय काय शब्द वापरले, म्हणे बाळासाहेबांनी ह्याला सांगितलं. तुला सांगायला तू किती वर्ष पक्षात होतास? जेव्हा होता तेव्हा मातोश्रीच्या गेटच्या बाहेर असायचा. मग बाळासाहेब तुला कधी बोलले? तू जे मागून बोलतोस ना, एकदा समोर येऊन बोलून दाखव. तू सांगेल ते वेळ आणि सांगशील ते ठिकाण निलेश राणे येतो, आणि जे तू स्टेजवर बोलतोस ते एकदा समोरासमोर बोलून दाखव, मग मला बघायचं तू कुठला मोठा मर्द आहेस ते. जे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण करतोस ना, ही पद्धत झाली. जाहीर सभेमध्ये एका कुटुंबाला शिव्या देण्यासाठी तो काय व्यासपीठ होता काय ते? ह्याला पवार साहेबांनी महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष केला.
निवडणुकीच्या तोंडावर ह्याला हकलला, सुनील तटकरेंना आणला. पवार साहेबांना पण तुझी लायकी कळली. पवार साहेबांनी ओळखलं की ह्याला जर ठेवला तर निवडणूक आपल्या हातातून जाते. निवडणुकीच्या तोंडावर भास्कर जाधवला बाजूला केला. काही वर्षानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर 2.5 वर्ष मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ ह्याला मंत्री केला का हो? म्हणजे उद्धव ठाकरेला पण याची लायकी माहिती आहे, मंत्री बनायच्या लायकीचा नाही. प्रदेश अध्यक्ष म्हणून शरद पवारांना कळलं की हा अध्यक्ष राहिला तर आपण निवडणुका जिंकू शकत नाही, लात मारून याला बाहेर काढलं आणि सुनील तटकरेंना आणलं. तेव्हाची राष्ट्रवादी म्हणतोय. उद्धव ठाकरेंनी याला मंत्री केला नाही. आणि आता सगळीकडे जे काय फिरवतायत ना या भास्कर जाधवला, ते फक्त कुत्री भुंकण्यासाठी कुठेतरी लागतंय ना, त्याच्या पलीकडे या भास्कर जाधवचा उपयोग घरात नाही किंवा घराच्या बाहेर नाही. ह्याची 4 मुलं आहेत, त्यापैकी एकच याच्यासारखा दिसतो. आम्ही विचारलं का रे बाकीचे ते 3 कुठून आणले ते, किंवा कोण आलं होतं, काय मर्यादा वगैरे काय आहे का नाही? आम्ही मर्यादा सोडली तर तू आमच्या नेत्यांवर बोलतो ना, आम्ही उद्धव ठाकरेला शिव्या घातल्या तर काय होईल? आजपर्यंत उद्धव ठाकरेला अपशब्द एकदा कधीतरी संजय राऊतनी आम्हाला पातळी सोडून बोलायला लावलं होतं, तेव्हा एकदाच फक्त पातळी सोडून मी उद्धव ठाकरेंबद्दल बोललो होतो. आम्ही लाज ठेवतो, मर्यादा ठेवतो, म्हणून तुम्ही काही बोलत राहणार काय? अरे स्टेजवर बोलता, एकदा समोर येऊन बोला, गॅरंटी आहे परत जाणार नाही तुम्ही. कोणाला चॅलेंज देताय? मी चॅलेंज देतो ना, 16 तारखेला येतोय मी गुहागरात, जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे. मला बघायचं कोण काय करतो ते. हा भास्कर वास्कर तर आम्ही संपवला हो, वाळूचोर हा आम्हाला सांगतो कुठल्याही स्टेजवर गेला तर नाचायला लागतो. हा लीडर आहे काय ह्याच्या मतदारसंघामध्ये, गुहागर मतदारसंघामध्ये? भास्कर जाधव शेवटची वॉर्निंग आहे, वॉर्निंग वगैरे नाहीच, आता डायरेक्ट तुला जे करायचं ते कर, तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर.
राणे साहेबांवर इथून पुढे एक शब्द जरी काढलास, निलेश राणे तुला शोधणार, एवढं लक्षात ठेव. जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं, आता नाही सोडत तुला. मग माझ्या आयुष्याचं काय वाटोळं व्हायचं ते होऊन जाऊ दे. मी काय आयुष्यभर राजकारणामध्ये काय निवडणुका लढवायला आलेलो नाही. नसेल नशिबात नाही लढवणार, लोकांनी नाही स्वीकारलं परत एकदा पडीन, पण तुझ्यासारख्या ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव, तुझ्यासारख्याचं ऐकून घेणार नाही. आणि आमच्या दैवतावर बोलतोस तू, आमच्या राणे साहेबांवर. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं आम्हाला, बाळासाहेबांचा अधिकार आहे, तू कोण? म्हणून शेवटचं सांगतो, इथून पुढे सांगणार नाही, पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी, इथून पुढे फायनल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.